मी वैष्णवी बोलतेय. तुम्ही आता मला ओळखायला लागला असाल. हो, मीच ती वैष्णवी जिने आपल्या नऊ महिन्याच्या बाळाला सोडून आत्महत्या केली. पण मी खरंच आत्महत्या केली का? की मला त्या आत्महत्येसाठी प्रवृत्त केलं गेलं? आज मी तुम्हाला सर्व काही सांगणार आहे. मी आणि शशांक एकाच कॉलेजमध्ये शिकत होतो. आमच्या दोघांची ओळख झाली. त्यानंतर त्या ओळखीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. शशांक हगवणे हा राजेंद्र हगवणे यांचा धाकटा मुलगा. राजेंद्र हगवणे हे राष्ट्रवादी पक्षाचे माणूस, त्यामुळे रुबाबदार. पण मी मात्र फक्त शशांकला बघून त्याच्या प्रेमात पडले होते. माझे वडील अनिल साहेबराव कपस्टे. आम्हीही तसे श्रीमंत. पण राजेंद्र हगवणे यांच्यापेक्षा कमी. माझ्या वडिलांचं माझ्यावरती जीवापाड प्रेम होतं. जेव्हा मी शशांकबद्दल माझ्या वडिलांना सांगितलं तेव्हा त्यांनी हा लग्नाला स्पष्टपणे नकार दिला होता. त्यांचे स्पष्टपणे म्हणणे होते की आपण नेहमी आपल्यासारख्याच कुटुंबासोबत नातेसंबंध जोडायला हवेत. त्यामुळे तू त्या मुलासोबत लग्न करून सुखी राहू शकणार नाही असे मला वाटते. परंतु मी मात्र शशांकच्या प्रेमामध्ये जणू वेडीच झाले होते. मला शशांकशिवाय दुसरं कोणी दिसतच नव्हतं. माझ्या वडिलांनी मात्र माझ्यासाठी दुसरं स्थळ शोधायला सुरुवात केली. तेव्हा तर मी अगदी पळून जाण्याचा आणि लग्न करण्याचा विचार केला. जेव्हा माझ्या वडिलांनाही हे कळलं तेव्हा मात्र त्यांनी आपल्या घरच्या घराण्याची अब्रू जाऊ नये म्हणून त्यांनी माझे शशांकसोबत लग्न लावून देण्याचे ठरवले. चोवीस एप्रिल दोन हजार एकवीसला आमचे लग्न झाले. त्या लग्नातही शशांकच्या घरच्यांनी इतकी मागणी केली होती की ती ऐकून तुम्ही देखील कदाचित चकित व्हाल. एक्कावन्न तोळे सोने, फॉर्च्युनरसारखी महागडी गाडी, चांदीची भांडी आणि सोबतच सुसगावमधील सनी वर्ल्डमध्ये आम्ही शाही पद्धतीनं लग्न लावून दिलं. माझ्या आनंदासाठी माझे आईवडील सारं काही आहे आणि काही करत होते. पण लग्नाच्या आधी अगदी दुसऱ्याच दिवशी छोट्याशा कारणावरून माझ्या सासरच्यांनी भांडण काढलं. तेव्हा माझ्या वडिलांनी माझ्या सासरच्यांची माफी मागितली आणि तेही कारण नसताना. पण आता मात्र हे नेहमीचंच होऊ लागलं. दिवसामागून दिवस जात होते. आमच्या लग्नाला सहा महिने झाले होते. त्यानंतर गौरी गणपतीचे दिवस आले. त्यामुळे माझ्या सासूबाईंनी माहेरून चांदीच्या गौरी आण असे मला सांगितले. सासूबाईंची ही मागणी जेव्हा मी माझ्या आईला सांगितली होती तेव्हा आई म्हणाली, माझ्याकडे मातीच्या गौरी बसवतात, मग चांदीच्या कशाला? पण तरीही सासूबाईंनी मात्र हट्ट सुरूच ठेवला. त्यामुळे माझ्या आईवडिलांनी मला चांदीची गौरी बनवून दिल्या. खरं तर लग्नात देखील सासरच्यांनी आम्ही राजकारणातील मोठी माणसं आहोत, या समाजात आमची प्रतिष्ठा आहे, मोठमोठी लोकं लग्नाला येतील, त्यामुळे लग्न चांगलं झालं पाहिजे, हुंडा जास्त मिळाला पाहिजे, लग्नात मुलाला तुमच्याकडून मोठी गाडी देखील मिळाली पाहिजे, मोठमोठे नेते आमच्या लग्नाला येतील म्हणून मोठ्या धूमधडाक्यात लग्न लावायला हवं. कुठेतरी हे सगळं माझ्या वडिलांना पटत नव्हतं. परंतु माझ्या चेहऱ्यातील चेहऱ्यावरील आनंद बघून त्यांनी सारं काही करून घेतलं.
आता तर ते माझ्या सासरच्या लोकांच्या अगदी अटी एकामागोमाग एक मान्य करत होते. परंतु आता नवरा सोडून घरातील सासू सासरे यांच्या वागण्यात थोडा थोडा बदल मला जाणवायला लागला होता. या सर्वांमध्ये सगळ्यात जास्त त्रासदायक होती ती माझी नणंद करिश्मा. ती तर नणंद या नावाला जणू काळीमाच आहे. तिला तिच्या वहिनी चांगलं राहिलेलं पटत नव्हतं. ती सतत माझ्या सासूबाईंना चुगल्या लावायचं काम करत असे. जर माझ्यासोबत माझी सासू चांगले बोलली किंवा मला एखादी साडी जरी आणली तरी तिला ते आवडत नसे. ती लगेचच भांडायला सुरुवात करत असे. पण ती देखील एक मुलगी आहे हे मात्र ती कदाचित विसरली होती. एक स्त्रीच स्त्रीची शत्रू कशी असू शकते हा प्रश्न मला नेहमी पडत असे. करिश्मा माझी नणंद असून देखील ती मला शारीरिक आणि मानसिक देखील खूप त्रास देत असे. ती जुन्या लोकांची म्हण आहे ना, ज्या घरात नंदेचा वास तिथे घराचा नाश. अशी नणंद कधी कुणालाही भेटू नये अशीच मी देवाच्या चरणी प्रार्थना करेल. आता शशांक तर माझ्या वडिलांकडे एक एक मागण्या वाढतच चालल्या होत्या. तो कधी लाख रुपयात तर कधी दोन लाख रुपये आण असं सतत माझ्या मागे लागत असे. तर कधी ब्रँडेड दीड लाखाचं घड्याळ नवऱ्यासाठी, कधी महागडा गॉगल तर कधी दोन लाखाचा फोन. त्याच्या मागण्या हळूहळू वाढत होत्या. पण माझ्यासाठी आई वडील त्या सर्व पूर्ण करत होते. सततच्या या त्रासामुळे आता माझी मानसिक स्थिती देखील ढासळू लागली होती. मी आता माहेरी नवऱ्याबद्दल, सासरच्या लोकांबद्दल सांगू लागले होते. ते लोक मला त्रास देतात असं मी म्हणू लागले होते. माझ्या मामाला मी एकदा सांगितलं, मामा शशांक सोबत माझा हा जो निर्णय झाला होता हा चुकीचा होता. पण आता काहीही हातात राहिलं नव्हतं. एकतर मी प्रेमविवाह केला होता, त्यात सासरची मंडळी मला असा त्रास देत होती, काय करावं हे कळत नव्हतं. त्यातच आमच्या लग्नाला एक वर्ष झाले, मला दिवस गेले. मी आनंदाने ही गोष्ट शशांकला सांगितली, परंतु शशांकनं माझ्या चारित्र्यावरती त्याच्या बहिणीचा ऐकून संशय घेतला. हे मूल माझं नाही असं तो मला म्हणू लागला. आता मात्र मला काय करावं ते समजेना. आपण ज्या नवऱ्यावरती विश्वास ठेवून या घरात आलो तोच नवरा आपल्या चरित्रावरती संशय घेत आहे. या गोष्टीचा मला खूप धक्का बसला. गरोदरपणामध्ये माझी नणंद आणि माझी सासू माझ्या तोंडावरती थुंकत असत. खूप विचार करून त्या दिवशी विष पिऊन मी स्वतःला संपवण्याचा निर्णय घेतला. पण शशांकने जेव्हा मला असे पाहिले तेव्हा त्याने घाईतच आपल्या बहिणीला घेत मला हॉस्पिटलमध्ये दाखल केले. मी त्या दिवशी वाचली तेव्हा शशांक व त्याची बहीण घरी निघून गेले. तुमची मुलगी तुम्हालाच राहू द्या, आम्हाला नांदवायची नाही असे माझ्या आई वडिलांना सांगितले गेले. मी आपल्या आई वडिलांसोबत माहेरी आली असता आणि माझ्या वडिलांना म्हणू लागली, माझी चूक झाली की मी त्यांच्यासोबत लग्न केलं.
मी आता परत जाणार नाही. परंतु मी गरोदर होती. माझ्या वडिलांना माझा संसार वाचवायचा होता. आपण त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या, इतकं मोठं लग्न झालं आणि मुलगी जर अशी घरी राहिली तर नातेवाईकांमध्ये आपली इज्जत जाईल, आपली सगळी अब्रू धुडीला लागेल, भाऊबंदकीमध्ये प्रतिष्ठा कमी होईल, आपल्या मुलीचं पुढे कसं होईल म्हणून वडिलांनी मला समजावलं. आता तू गरोदर राहिली आहेस बाळा, बाळ झाल्यावर ते लोक नक्कीच बदलतील असा विचार करून स्वतःला कष्ट देऊ नकोस. शशांक तुझ्यावर प्रेम करतो असे समजावून वडिलांनी मला परत सासरी पाठवले. माझ्या सासू, ननद आणि नवऱ्याचे पाय पकडले. माझ्या वडिलांनी माझ्या मुलीला समजून घ्या, तिला इतकं कळत नाही म्हणून सांगितले. त्यांची माफीसुद्धा मागितली. परत धूमधडाक्यात डोहाळे जेवण झालं. त्यांच्याकडून होईल ते सगळं त्यांनी माझ्यासाठी केलं. नऊ महिन्यानंतर मी एका मुलाला जन्म दिला. बाळ झाल्यावर एखादा महिना वातावरण चांगलं होतं. सासू लाड करायला लागली. लगेच सासूचे कान माझी नणंद भरू लागली. इतके लाड करून तिला डोक्यावर बसू नका असे म्हणायला लागली. मी सगळ्यांचा त्रास सहन करत होती. माझ्या घरात तीन मोलकरीण आहेत, तरी माझी सासू मला काम करायला सांगत असे. एक खूप महत्त्वाची गोष्ट इथे नोंदवायची वाटते, ती म्हणजे एक वर्ष माझ्या लग्नाला झालं होतं, पण तरीही माझ्या नवऱ्यानं मला माझ्या जावेसोबत बोलू दिलं नव्हतं. माझ्या भावाची बायको चांगली नाही, ती भांडखोर आहे असं तो म्हणत असे. शशांकने मला तिच्यापासून दूर ठेवले होते आणि मी सुद्धा जावेला लग्नानंतर कधीच भेटली नव्हती की बोललीसुद्धा नव्हती. आता मात्र मला आपल्या जावेचा त्रास काय असेल हे समजू लागले. माझ्यासारखाच त्रास या लोकांनी तिलासुद्धा दिला असेल. ती आता पोलिसांना सांगते आहे, तिला देखील माझ्या सासरच्यांनी असेच त्रास दिले होते. एकदा तर काहीतरी भांडणामध्ये तिला माझ्या सासऱ्याने आणि नवऱ्याने मारहाण देखील केली होती. तिनं ह्या लोकांविषयी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देखील नोंदवण्याचा प्रयत्न केला होता, पण या लोकांच्या राजकीय दबावामुळे तिची तक्रार पोलिसांनी घेतली नाही. आपापसात मिटवून घ्या असे सांगून परत पाठवण्यात आले. म्हणून ती या लोकांपासून दूर राहते हे मला आता समजले. या अगोदर देखील जर मी या विषयावरती शशांकशी बोलायला गेले तर तो नेहमी मला दमदाटी करत असे, शिवाय मारहाणही करत असेल. तो फक्त मला माहेरून पैसे आणायला सांगत असे आणि मी सुद्धा नवऱ्याने सांगितल्याप्रमाणे माहेरून पैसे आणत असे. माझे वडीलसुद्धा मुलीला त्रास नको म्हणून मी जे काय मागेल ते मला देत असत. त्यांची फक्त एवढीच इच्छा होती, आपल्या मुलीचा संसार सुखाचा होताना पाहायचा. हळूहळू माझं बाळ सहा महिन्याचं झालं, पण माझा हा त्रास मात्र काही कमी होत नव्हता. बाळाकडे पाहून मी सारं काही सहन करत होते. आज नाही तर उद्या ही परिस्थिती बदलेल आणि सर्व काही व्यवस्थित होईल ही एकच आशा मनाशी बाळगून होते. बाळाकडे पाहून मी जगत होते, परंतु माझी ननद, सासू मला खूप त्रास देत होते. आमच्या घरातून निघून जा, आम्ही आमच्या बाळाला सांभाळतो असे म्हणत होत्या.
आणि त्यांची साथ शशांक देखील देत होता. चरित्र्यावरती वारंवार संशय घेत होता. मी या सगळ्या गोष्टींना कंटाळून शेवटी वडिलांना सांगितले होते, मला आता तिथे राहायचे नाही. त्यांनाही माझी होणारी हाल दिसत होते, त्यामुळे त्यांनी देखील आपण यातील काहीतरी मार्ग काढू असे मला सांगितले होते. पण त्यावेळी शशांकने माझ्या वडिलांना दोन कोटी रुपये द्या, मला प्लॉट घ्यायचा आहे असे सांगितले. तेव्हा माझ्या वडिलांनी त्याला आता माझ्याकडे इतके पैसे नाहीत असे सांगितले. शशांक निघून तिथून रागात निघून गेला आणि या गोष्टीचा राग तो माझ्यावरती काढू लागला. मला रोज मारू लागला. मला रडू येत होतं. मी माझ्या मैत्रिणीला फोन करून मी खूप मोठी चूक केली आहे हे सांगत होते. जर मी माझ्या वडिलांचं ऐकलं असतं आणि त्यांनी सांगितलेल्या जागेवरती लग्न केलं असतं तर आज कदाचित माझे हे हाल झाले नसते, असे मला आता सारखे वाटू लागले होते. मी म्हणत होती, मोठ्यांचं ऐकून दुसरीकडे लग्न केलं. माझ्या चुलत भावाचे लग्न होते तेव्हा शशांकला त्यांनी कपडे आणि अर्ध्या तोळ्याची अंगठी दिली होती. तो दिवस माझ्यासाठी जणू काळच बनून आला होता. मी स्वतःला संपवले असे माझ्या आईवडिलांना कळवण्यात आले. माझ्या आईवडिलांना नव्हे तर माझ्या चुलत भावाला सांगण्यात आले होते. माझी आई वडील, नातेवाईक तसेच दवाखान्यात आले, पण मी मात्र तिथे निश्चित पडलेले होते. माझ्या आईवडिलांनी डॉक्टरकडे माझ्या तब्येतीविषयी विचारणा केली तेव्हा डॉक्टरांनी त्यांना जे सांगितलं ते ऐकून ते कोसळलेच, कारण माझा श्वास थांबला होता. जेव्हा माझ्या वडिलांना माझ्या अंगावर मारलेले निशाण दिसले, तेव्हा जखमा दिसल्या, तेव्हा डोक्याला मारलेलं दिसलं आणि आपल्या मुलीने गळफास घेतला नसून तिचा या हगवणे परिवाराने खून केलं याचा आरोप त्यांनी माझ्या वडिलांनी लावला. सासरच्या लोकांनी हुंड्यासाठी तिचा छळ केला आणि त्यामुळे ती मुलीचा जीव गेला असा आरोप माझ्या वडिलांनी केला. बी जे हॉस्पिटलने दिलेल्या अहवालानुसार माझा मृत्यू गळ्याजवळ झालेल्या फासानं झाला होता. माझ्या मृतदेहावरती धारदार वस्तूने वार केलेल्या खूप साऱ्या जखमा देखील आढळून आल्या. हे सगळं बघून माझ्या वडिलांनी माझा नवरा शशांकवरती मुलीच्या खुनाचा आरोप लावला आणि सगळ्या चौकशीत पोलिसांनी माझी नणंद, सासू, नवरा यांना अटक केली. परंतु माझे सासरे फरार झाले होते. सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी ही घटना घडली आहे. या सगळ्यांच्या त्रासाला कंटाळून अखेर मी देवाकडे गेली, परंतु माझं नऊ महिन्याचं बाळ या हगवणे कुटुंबानं माझ्या माहेरी न देता तिसऱ्याच व्यक्तीकडे दिलं. परंतु आम्ही आमच्या मुलीला त्या लोकांचा त्रास सहन करून दिला, तिला समजावले, नांदायला पाठवले आणि याचाच फायदा त्या लोकांनी घेतला. त्यांनी जे मागितलं ते आम्ही त्यांना वेळेवर पुरवलं आणि म्हणूनच त्यांनी आमच्या मुलीला संपवलं. परंतु आता आमच्या मुलीचा मुलगा आमच्याकडेच राहावा, त्याचा सांभाळ आम्हीच करू, असे रडून रडून माझे वडील म्हणत असत. माझे बाळ कुठे आहे याचा तपास लागत नव्हता. माझ्या मृत्यूनंतर माझे नऊ महिन्याचे बाळ निलेश चव्हाण या व्यक्तीकडे माझ्या सासऱ्यांनी सोपवले होते, जे आता सुखरूपपणे माझ्या आईवडिलांकडे सोपवण्यात आले आहे. आपली लेकच जणू आपल्याकडे परत आली असा आनंद माझ्या आईवडिलांच्या चेहऱ्यावर दिसत आहे. पण मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे.
कोणती आई अशी आहे की जी आपल्या नऊ महिन्याच्या बाळाला सोडून स्वतः आत्महत्या करेल? सासरची माणसं ही वयाला असताना ती आपल्या बाळाला त्यांच्याकडे सोपवून स्वतः हे जग सोडून जाईल. माझ्या जाऊबाईंनी वेळेवरती निर्णय घेऊन त्या बाजूला झाल्या म्हणून त्या आज सुरक्षित आहेत. त्यांचा नवरा त्यांच्या बाजूने होता म्हणून हे त्या हे सर्व काही करू शकल्या. पण माझ्याकडे तर हा पर्याय नव्हता. माझा नवरा शशांक हा तर फक्त बहीण आणि आई वडील यांच्या म्हणण्यानुसार वागणारा होता. आज जर तो माझ्या बाजूने असता तर मीही आज माझ्या मुलासोबत असते. त्यांना जन्मठेपेची शिक्षा व्हावी असा पूर्ण महाराष्ट्र म्हणत आहे, परंतु त्यांना शिक्षा होईल का की नेहमीप्रमाणे ही केसही दाबली जाईल? आजच्या विज्ञान युगात हुंडा मुलीचा जीव घेत आहे, त्यापेक्षा मोठी गोष्ट कोणती असू शकेल? आज माझ्यासोबत जे झालं ते इतरांसोबत होऊ नये असं मला वाटत आहे. मला एकच सांगावेसे वाटते की मुलींनी आपल्या आईवडिलांचे म्हणणे म्हणले मानले पाहिजे, कारण आपण घेतलेले सर्वच निर्णय योग्य असतात असे नाही. आज माझ्या एका चुकीमुळे, एका चुकीच्या निर्णयामुळे मला माझा जीव गमावा लागला. तर मुलींना सावधान व्हा. प्रत्येक वेळेस आईबाप जे म्हणतात ते आपल्या कल्याणासाठीच म्हणत असतात. तर त्यांचे जे विचार असतात ते आपल्या चांगल्यासाठी भल्यासाठी असतात. तर अशी वेळ कुणावरही येऊ नये असंच मला शेवटी म्हणायचं आहे.